चला तर आज आहे वटपौर्णिमा, जाऊया वडाची पूजा करायला. सर्वजणी तयारच झाल्या असतील आज घरोघरी. प्रत्येकीने आता मेकअप शृंगार करून आपल्या पतिराजांची आयुष्याची आयुष्यभर आणि सात जन्म हाच पती मिळावा म्हणून सर्व सावित्री आज वडाची पूजा करणार आहे. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
अशा अशा वेळेस बोलायला सुद्धा सुचत नाही माहिती का? एवढा जोर देऊन खरंच करत होत्या काय सांगते आणायला, नाही तर मग आपणच जाऊन घेऊन येऊ. तिच्याकडे फोर व्हीलर असते तर सांगते मी तिला, मला द्यायचा आहे ब्लाऊज तिला वर्कला.
आम्ही एकमेकींचं काढतो.
नुसता दोरा बांध.
अयो
हे काय माझं कुंकाचं बघा कसं केलंय.
दीदी पिशवी दे का तिकडे? दोन मिनिट.
फुलं पण आहेत. आता हे दात तुटायचे धागे पण लय झाला का व्हिडिओ काढला का?
पहिले मला पिशवी
फोटो काढायचा तुमचा या इथं.
काढायचं. ब्रेक घेतलाय देशमुख देशमुख साहेबांनी ब्रेक घेतलाय.
करा करा वेडा पूर्ण माझा काढा. इकडून काढा चला. दातान थोडा.
शक्यच नाही जात.
वड घ्या ना.
वडी येईल ना थोडं मागे सरका. एकी पूर्ण आता पुढं चालत.
आमचं रोख नव्हता का बघ.
ओके, किती वाजले?
अवघड आहे, आज तर तू बोकच आहे सकाळपासून.
काम करायला आलते एक जण.
गाडी तर लय भारी आली.
होय होय, तिकडे मावशीच्या घरी या.
बाबू, फोटो काढ नाही.
हळदी हळदी पासून होय. हा, फक्त कोणीतरी एक गाडी शिकलो पाहिजे, आपल्या माणसांना वेळ नसतो.
हा वड लावलेला आहे आमच्या काकांनी. खूप ते मनोभावे त्या वडाची सेवा करतात आणि हे सर्व फरशा वगैरे टाकल्यात
तुम्ही लय लपत
हा, तुमच्या दारा वाजू वाजू गेलो पार.
त्या काकांनीच टाकलेल्या आहेत.
गप्पा.
आणि एक सांगायचं म्हणजे हे रोप सुद्धा काकांनी
बारा वाजायला आम्ही कुठं घरी नसताना बारा वाजल्यावर काय करणार?
संध्याकाळी नऊ वाजता मला माहित होतं, सगळे सकाळी शाळेत जाते, संध्याकाळी नऊ वाजता आलते
लावलेलं आहे. आम्हाला दरवर्षी ते या ठिकाणी अशी सुविधा
कधी
विचारा.
उपलब्ध करून देतात, त्यामुळे आमच्या सर्व एरियाच्या वतीने काकाचे मी धन्यवाद मानते.
कधी? दार वाजायचा विषयच नाही, गेले आपल्याला.
काकांना या वडासारखंच दीर्घायुष्य लाभो आणि आम्हा सर्वांना त्यांचं पुढील जे आयुष्य आहे ते असंच दिसत राहो, उत्तरोत्तर त्यांचं आयुष्य वाढत जावो, हीच माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे.
मी काय नातीने टाकली ना माझ्या माती.